सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव गुरुवार तेरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यानिमित्त सम्राट चौक येथील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे चीफ ट्रस्टी मोहन बोड्डू यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे गुरुगीता पारायण करण्यात येणार आहे. शुक्रवार सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी आठ ते नऊ या वेळेत गुरुगीता पारायण होईल. नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ ते अडीच वाजेपर्यंत श्री प्रभाकर अनुसंधान या पोथीचे सामुदायिक पारायण व महाप्रसाद वाटप होणार आहे. अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा दरम्यान वारकरी विद्यालयातील बालवारकऱ्यांचे मृदुंगवादन होईल. बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता गोपूजन व मंदिरामध्ये पौर्णिमेनिमित्त पालखी प्रदक्षिणा होणार आहे. या सर्व कार्यक्रमांना भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टी उदय वैद्य यांनी याप्रसंगी केले.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव यावर्षी दिनांक तेरा फेब्रुवारी रात्री पावणे अकरा वाजता गुलालाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. दिनांक चौदा रोजी भंडारा महाप्रसाद असणार आहे. वाटप जे आहे पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर महाराजांचे नगर पालखी परि-, प्रदक्षिणा होणार आहे. पालखी प्रदक्षिणेचे जे पूजा आहे आणि ते सुरुवात होणार आहे ते माननीय Solapur चे पोलीस, पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब यांच्या हस्ते त्या रथमची पूजा होऊन पालखीला सुरुवात होणार आहे. पालखीचा मार्ग जो असेल तो प्रभाकर महाराज मंदिर, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, कुंभारवेस, अ, त्याच्यानंतर कोंतम चौक, कोंतम चौकानंतर राजेंद्र चौक, राजेंद्र चौकानंतर औद्योगिक बँक, साखरपेठ पोलीस चौकी, माणिक चौक, माणिक चौकातनं जुनी फौजदार चावडी, दत्त मंदिर, दत्त मंदिरात पासनं राम मंदिर, राम मंदिरातनं नौजवान गल्ली, माळी गल्ली, लोणार गल्ली, अ, त्याच्यानंतर, अ, पत्रा तालीम आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रदक्षिणा घालून पुन्हा रथ जो आहे तो सम्राट चौकात आपल्या मंदिरामध्ये जाईल. Solapur महानगरपालिकेचं खूप सहकार्य मिळतं, यावर्षीही मिळेल अशी अपेक्षा आहे.
या पत्रकार परिषदेस सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी बाळकृष्ण शिंगाडे, वसंत बणगर, वामन वाकचौरे, भजनी मंडळाचे दत्तात्रय कुसेकर, मंदिराच्या प्रसारण विभागाचे प्रमुख परशुराम भटकर आदी उपस्थित होते. विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.